Finally Saavi ने स्वीकारली Dhairya ची मैत्री, भाऊंनी घरात केला हंगामा. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न सोबत Saavi आणि Dhairyaचं नातं सुद्धा एक वळण घेताना दिसतंय. आणि या सगळ्यातच आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Saavi ने फायनली Dhairya ची मैत्री स्वीकारलेली आहे. त्याने दिलेलं फूल ती घेऊन येते, रीना आणि परागला दाखवते. त्यानंतर ती म्हणते की फक्त मैत्रीसाठी दिलंय म्हणून. तेव्हा रीना म्हणते की मैत्री तर मैत्री, पण तू त्याची मैत्री स्वीकारलीस हे छान झालं. आणि त्यानंतर Saavi आता घरी जाण्यासाठी निघते. इकडे Dhairya घरी पोहोचलेला आहे. दामिनीला त्याने काय सांगितले ज्याने दामिनी हैराण झाली आणि ती त्याला विचारते की तू काय बोलतोयस, तुला कळतंय तरी का? तर दुसरीकडे Saavi घरी पोहोचली आहे आणि इथे बघते की भाऊंनी घरात नुसता हंगामा केलाय. ते म्हणतायत की या मुजुमदारांच्या कोणत्याच गोष्टीवर मला अजिबात विश्वास नाही म्हणून. आणि त्यावरच घरातले सुद्धा म्हणतायत की हे कधी मजा करून आपला गळा धरतील ना कळणारच नाही. तर सध्या तरी हे ऐकून Saavi सुद्धा हैराण झालेली आहे. एकीकडे तिने Dhairya ची मैत्री स्वीकारलेली आहे, पण दुसरीकडे भाऊंचा मुजुमदारांवरचा राग अजूनही कायम आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या दोघांची मैत्री कुटुंबातील मतभेद मिटवणार की ते अजून शिगेला जाणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.